राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल या ठिकाणी आज किनगावमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे मित्रांनो पेमेंट जर सहा दिवसांनी पाहिजे असेल या ठिकाणी सोयाबीनला चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे नवीन आली असा तर शेतकरी दादा चॅनलला चॅनेलला सबस्क्राईब करावं सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी